सर्वांना नमस्कार. बघा, तुमची सर्वात मोठी त्या ठिकाणी पगार जी तुम्ही सुरुवातीला लागल्यानंतर अडतीस हजार सहाशे रुपये, बघा अडतीस हजार सहाशे रुपये एवढी तुमची बेसिक पेमेंट आहे, ते एक लाख बावीस हजार एक लाख बावीस हजार दोनशे प्लस तुला तुम्हाला पेमेंट आहे त्या ठिकाणी. आणि लक्षात असू द्या, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कोणती महिला फॉर्म भरू शकते तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व महिलांना नक्की नक्की शेअर करा, कारण उद्याची शेवटची तारीख आहे. <clears throat> उद्याची तारीख गेली तर पुन्हा भेटणार नाही, कारण दोन वेळेस महिलांचे कमी फॉर्म आले, त्यामुळे दोन वेळेस या ठिकाणी फॉर्म भरण्यात आलेले आहे. त्यामुळे सगळ्या महिलांना शेवटची तारीख आहे <clears throat> उद्याच्याला. आज फॉर्म भरा, रात्री भरा किंवा उद्या सकाळी लवकर फॉर्म भरून घ्या. सगळ्या महिलांनी, सगळ्या टोटल महिला असेल, मुलं असेल, मुलांसाठी सुद्धा जागा आहेत, पण विशेष करून महिलांसाठी सुद्धा. ठीक आहे, चला बघूया संपूर्ण डिटेल माहिती, कसा फॉर्म भरायचा, कुठून भरायचा, कोणते कागदपत्र. यावेळेस सुद्धा मी व्हिडिओ घेतला अगोदर सुद्धा, सगळ्या महिलांनी त्या ठिकाणी, सगळ्या ताईंनी, दादांनी, सगळ्या स्टुडंटनी पहा. <clears throat> ठीक आहे, चला बघूया. ही तुमची जाहिरात आली होती सात दहा दोन हजार चोवीस ला तुमची जाहिरात आली होती, परंतु याला दोनदा त्याची तारीख वाढवली, दोन वेळेस तारीख वाढवून शेवटची तारीख आहे तुमची एकतीस डिसेंबर, म्हणजे उद्याची. जर तुम्ही फॉर्म उद्या पण नाही भरला तर तुमचा काही त्या ठिकाणी फायदा नाही. आणि कोणी फॉर्म भरायचा आहे, ज्या महिला तयारी करताय, जे मुलं तयारी करतायत त्यांच्यासाठी आहे, सर्वांसाठी. ओके, महिला आणि पुरुषांसाठी सर्वांनी. ही तुमची जाहिरात आहे. वरिष्ठ वेगवेगळे पद आहेत त्याच्यामध्ये, जाहिरातमध्ये टोटल वेगवेगळे पद आहेत, संपूर्ण सांगणार आहे काय काय लागतं ते सांगणार. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचे सगळे प्रश्न इथं सोडवणार आहे सगळ्या बहिणींचे. ठीक आहे, चला आता ह्या जागा जर पाहिल्यात, ह्यात वेगवेगळ्या पोस्ट आहेत, तुमच्या कामाची कुठली आहेत, तुम्हाला हा पण फॉर्म भरता येतो, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. ठीक आहे, त्यानंतर बघा तुमचा दुसरा फॉर्म कोणता भरता येतो तुम्हाला, समाज कल्याण पद निरीक्षक, हे पण, पण तुम्हाला स्पेशल फक्त आणि फक्त महिलांसाठी कोणतं आहे ते पण सांगणार आहे, फक्त महिलांच्या जागा कोणत्या आहेत ते पण सांगतोय. तो फॉर्म तुम्ही अगोदर भरा, बाकीचे नंतर भरून घेतलं तरी चालणार आहे. गृहपाल अधीक्षक बघा, हा तुमच्यासाठी महत्वाचा आहे, हे तुमचं पद आहे, या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचे, ज्या पदाचं नाव आहे गृहपाल अधीक्षक वार्डन महिला, आणि फक्त महिला आणि महिलाच हा फॉर्म भरू शकते. बाकीचे जे फॉर्म आहेत हे पुरुषही भरू शकतात, म्हणजे मुलं स्टुडंट सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. फक्त हेच पद असं आहे की ह्या महिला फॉर्म भरू शकतात. तुमच्या कास्टनुसार जागा किती ते पण दाखवणार आहे सगळ्या महिलांना. तर इथं बघा <clears throat> total जे जागा आहे एकूण ब्याण्णव, नाईन्टी टू जागा आहे टोटल. किती आहेत टोटल जागा? नाईन्टी टू आहे.
चला सगळ्यांना हाय. या नाईन्टी टू जागा आहेत <clears throat> तुमच्या कास्टनुसार. आता तुमची कास्ट कोणती आहे, तुम्ही एस सीमध्ये आहात, एस टीमध्ये आहात, व्ही जे एमध्ये आहात, <clears throat> N T B आहेत, एन टी सी आहे की एन टी डी आहे, किंवा इमाप्र आहेत, किंवा तुम्ही ओबीसी आहात का तुम्ही त्या ठिकाणी ई डब्ल्यू एस आहात की तुम्ही एस सी बी सी आहात, किंवा तुम्हाला कोणतंच आरक्षण नाही, त्याच्यानुसार तुमच्या जागा आहे. फॉर्म भरायची उद्याची शेवटची तारीख आहे. आता येऊया बघा, <clears throat> आता हे एक पद आहे गृहपाल अधीक्षक वार्डन, हे सर्व भरू शकतात, महिला भरू शकते, पुरुषही त्या ठिकाणी हे फॉर्म भरू शकतात. आता उच्च श्रेणी लघुलेखक, त्यासोबत जर पाहिलं असेल तुमचं निम्न श्रेणी लघुलेखक हे पद आहे, याची पी डी एफ आपल्या टेलिग्रामला देतो मी, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला देतो, व्हॉट्सअपच्या चॅनल देतो, सगळ्यांनी जॉईन करा. आपलं श्री अकॅडमीच्या ॲप डाउनलोड करा, तिथं तुमची टेस्ट सिरीज घेतलेली आहे. फक्त टेस्ट सिरीजला एकोणपन्नास रुपयामध्ये तुमची टेस्ट सिरीज आहे. किती रुपये? एकोणपन्नास. तुमच्या ज्या महिला ताई त्या ठिकाणी तयारी करताय स्पर्धा परीक्षेची, त्या सगळ्या ताईला हा व्हिडिओ सेंड करा आणि त्या ताईसाठी महत्त्वाचं हे पद आहे. पेमेंट तुमची सुरुवातीलाच बघा इथं दिलंय तुम्हाला अडतीस हजार पाच सहाशे ते एक लाख बावीस हजार दोनशे प्लस तुमची त्या ठिकाणी पगार सुद्धा आहे, पेमेंट आहे. हा वयवाढ यामध्ये तुम्हाला नाही आहे, सध्याच्या नवीन जी भरती असेल त्यामध्ये असेल. ठीक आहे, सध्या याचं तुम्हाला दाखवतो वय किती दिले ते पण याच्यात डिटेलमध्ये संपूर्ण जाहिराती सगळ्या तुमचं सगळ्यांचं आरक्षण भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन बघा इथं तुमचं पदाचं वेतनश्री आणि तुमचं पेमेंट दिलंय, तुमचं पेमेंट किती आहे बघा इथं सगळ्यांचं. आता तुम्हाला कोणता फॉर्म भरायचा, सगळ्यात अगोदर तुम्हाला हा फॉर्म भरायचा, कुठला? गृहपाल अधीक्षक महिला, हा फॉर्म महिलांनी भरायचा आहे. उद्याची शेवटची तारीख आहे सगळ्या महिलांसाठी. सांगतो <clears throat> कोणी कुलकर्णी सांगतो मी तुम्हाला, वेज एज किती ते पण सांगतो, किती पेमेंट रे बाबा सुरुवात. येस, तुमचा जो ग्रेड पे आहे हा तुम्हाला त्या ठिकाणी चौदाच आहे, म्हणजे तुमचं बेसिक पेमेंट हे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे बेसिक अडतीस आहे, त्यात तुमचे भत्ते गित्ते ते सगळे वेगळे म्हणून तुम्हाला साठ पर्यंत पेमेंट जाते. ठीक आहे, हा हे तुम्हाला भरायचं आहे. बाकी मग तुम्ही हे पण पद भरू शकता, हे पण भरू शकता, हे पण भरू शकता, पण हे महत्वाचं हे फक्त महिलांसाठी आहे. बाकी पुरुष आहे ते सगळे पद भरू शकतात, फक्त गृहपाल अधीक्षक हे महिलांचं पद सोडून. ठीक आहे, हा बाकीच्यांना ही पेमेंट आहे सगळे बघा. निम्नशिक्षक लघुलेखक एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पेमेंट आहे त्याला. उच्च श्रेणी लघुलेखक चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढं मोठं त्याला पेमेंट. आता वय बघा, इथं तुमचं वय सगळ्यात दिलंय. वय मर्यादा जर पाहिली असेल इथं बघा, सगळ्यांचं घेतो मी वय, हा इथं बघा दिलंय. आता वयमध्ये पाहिलं तर बघा कमीत कमी तुमचं अठरा वर्ष पूर्ण असावं, कमीत कमी अठरा वर्ष तुमचं वय वर्ष पूर्ण असावं. ठीक आहे, आता महिलांचं बघा, गृहपाल अधीक्षक महिलांसाठी किती, कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण झालेलं असावं आणि जास्तीत जास्त ओपनची जर महिला असेल तर तिचं जास्तीत जास्त अडोतीस वर्षपर्यंत, हा ओपनची जी महिला आहे ती.
आता <clears throat> मागासवर्गीय म्हणजे आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एस मध्ये असेल महिला तर ती त्रेचाळीस ई डब्ल्यू ची महिला त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकते. एखादी महिला खेळाडू असेल आणि ओपनमध्ये असेल त्रेचाळीस वर्षापर्यंत आणि कास्टमध्ये असेल तरी त्रेचाळीस वर्षापर्यंत. माजी सैनिक असेल तर बघा त्यांना <clears throat> अडतीस वर्ष प्लस त्यांचा सेवा कालावधी प्लस त्यांना तीन वर्षे. चला हाय हाय वर्षा म्हणता हाय, चला हाय. त्यानंतर <clears throat> कास्टमध्ये असेल तरी सेमच आहे. आता प्रकल्पग्रस्त असेल एखादी महिला, पुरुष असेल, भूकंपग्रस्त असेल तर त्यांचा पंचेचाळीस वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. अंशकालीन असेल तर अंशकालीन पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. दिव्यांग उमेदवार असेल तर तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत त्या ठिकाणी काय करू शकता. एक सेकंद हा, एक सेकंद, थोडंसं प्रॉब्लेम झाला, एक सेकंद, एक सेकंद. त्यानंतर झालं का, हे तुमचं वय वर्ष आहे, एवढं तुम्हाला आता वयाची कोणतरी कमी केली. चला ऋतुजा पाटील आहेत, एज्युकेशन ऋतुजा ताई एज्युकेशन तुमचं त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन पाहिजे, <clears throat> बारावीवर पण आहे पण त्याला टायपिंग पाहिजे. सांगतो मी तुम्हाला कोणकोणते पद आहे तुमचं. बघा शैक्षणिक अर्हता दिली. आता तुमचं एज्युकेशन कोणतं पद आहे, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण महिला दोन्हीसाठी. आता काय तुमचं एज्युकेशन तिथं इथं जर पाहिलं असेल तर बघा नंबर एक, तुमच्याकडे शासन प्राप्त मान्य कोणतीही विद्यापीठाची पदवी असावी, म्हणजे तुमची डिग्री झाली असावी, पदवी तुमच्याकडे असावी. पदवी म्हणजे तुमची डिग्री झालेली असावी, त्याच्यात तुमचं बी ए झालेलं असावं, बी ए नसेल तर बी एस सी झालेली असावी, बी एस सी नसेल तर बी कॉम झालेला असावं, काही पण, परंतु तुमच्याकडे पदवी म्हणजे डिग्री कंप्लीट असावी, कंप्लीट. बघा शेवटच्या वर्षाला आहे, फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, अजिबात नाही. हा समाज कल्याणचा फॉर्म आहे, समाज कल्याण भरतीचा फॉर्म आहे. उद्याची शेवटची तारीख आहे, उद्या शेवटची तारीख आहे. ओपनसाठी एज दिलं नाही तर तुम्हाला ओपनचं सुद्धा दाखवलं आता बघा, ओपनचं अडतीस वर्ष आहे, पण तुम्ही ओपनमध्ये आहात आणि E W S caste E W S मध्ये येतात तुम्ही, ठीक आहे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे तर मग तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत, पण केवळ ओपन आहे ई डब्ल्यू एस पण नाही तर तुम्हाला अडतीस वर्ष शेवटचं तुमचं वय आहे तिथं झालंय. हा वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक तुमच्याकडे पदवी पाहिजे, कुठलीही पदवी. बघा वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक कुठल्याही शाखेची तुम्हाला पदवी पाहिजे किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी, कुठलीही पदवी लागते पदवी. हा आणि त्याच्यासोबत तुमच्याकडे M S C I T उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, कंपल्सरी नाही. तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षामध्ये तुम्हाला ते देता येत, ठीक आहे. <clears throat> समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघु टंकलेखक हे सुद्धा पद आहेत. एवढे पद आहेत, या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि महिलांसाठी जे महिलांचं पद मी सुरुवातीला दाखवलं, कुठलं, गृहपाल अधीक्षक महिलांसाठी, बघा फक्त महिलांसाठी, हा हे तुम्ही महिलांनी भरायचंय. गृहपाल अधीक्षक महिला, बाकीच्यांनी दुसरे पुरुषांनी भरलंय, सगळे भरायचे पुरुषांनी.
जेंट्स अँड लेडीज दोन्हीसाठी आहे का फॉर्म? हा बघा, हे जे पद आहे तुम्हाला इथं पद दाखवतो मी कोणकोणते आहेत. फक्त महिलांसाठी पद आहे हे गृहपाल अधीक्षक, गृहपाल अधीक्षक हे महिलांसाठी, फक्त महिला. आता हे तुम्ही महिला असाल, तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही हा पण फॉर्म भरू शकता, तुम्ही हा पण फॉर्म भरू शकता, तुम्ही हा पण फॉर्म भरू शकता आणि तुम्ही हा पण भरू शकता. परंतु <clears throat> वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक आणि गृहपाल अधीक्षक हे मुलं सुद्धा फॉर्म भरू शकतात. फक्त गृहपाल अधीक्षक महिला हे जे फॉर्म आहे ना, ह्या फक्त महिलाच फॉर्म भरू शकतात या. आणि याच्या जागा आहेत नाईन्टी टू जागा आहेत. आणि वाटलं तुम्हाला तर बाकीच्या तीन सुद्धा भरू शकता. फीस किती आहे? फीस बघा, सांगतोय तुम्हाला फीस किती आहे. चला वर्षा काय म्हणताय? वर्षा फॉर्म भरून घ्या, याची एक्झाम टी सी एस घेणार आहे, सांगतो मी तुम्हाला. फॉर्म अजून संपले नाही, म्हणजे शेवटची तारीख संपली नाही, उद्याची एकतीस तारीख शेवट याची, एकतीस तारीख याची उद्याची शेवटची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की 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 शेअर करा, ठीक आहे. हा वयोमर्यादा आपली घेतलेली आहे. तुमचं आता एज्युकेशन झालंय, सगळ्यांना सगळ्यांना डिग्री पाहिजे. हा पात्रता झाली तुमची. आता इथं बघा कुठे गेलं ते, ठीक आहे, इथं सांगतो तुम्हाला तुमचं एज्युकेशन झालंय सर्वसाधारण, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर ही तुमची लिंक आहे. फॉर्म भरायला या लिंकला जायचं आहे, ठीक आहे. या लिंकला जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या. तसंही आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं मी ऑलरेडी लिंक दिली तुम्हाला फॉर्म भरायची, त्या लिंकला क्लिक करा, फॉर्म भरून घ्या, ठीक आहे. हा आता तुमचे फीस किती आहे, परीक्षा शुल्क त्याचं किती आहे तर बघा तुम्हाला सांगतोय. अर्ज केल्यानंतर तुमचं इथं परीक्षा शुल्क दिलेलं आहे. शेवटची एकतीस तारीख शेवटची आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ओपनमध्ये आहात तर तुम्हाला त्या ठिकाणी एक हजार रुपये परीक्षेचं शुल्क आहे. त्यामुळे मिनिमम पद आहे त्याचे भरा, पैसे एक्स्ट्रा असतील भरा, आणि अभ्यास जर चांगला असेल तर सगळे पद भरा, चारी चारी. मागास प्रवर्ग आहात तुम्ही, म्हणजे तुम्ही कास्टमध्ये येतात, कोणतीही कास्ट असू द्या, तर नऊशे रुपये तुमची फीस आहे आणि ओपनवाल्याला हजार रुपये फीस ठेवलेली आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. बघा आता शुल्क परीक्षा फीस कोणाकोणाला नाही आहे. तुम्ही जर माजी सैनिकाचं माजी सैनिक असाल तर तुम्हाला परीक्षा शुल्क द्यायची गरज नाही, डायरेक्ट फॉर्म भरा, फ्रीमध्ये फॉर्म आहे. त्याच्यासोबत एकदा परीक्षा शुल्क भरलं तर तुम्हाला परत ते वापस भेटणार नाही. त्याच्यानंतर बघा निवड पद्धत कशी आहे तुमची, डायरेक्ट ऑनलाईन, इंटरव्ह्यू फिंटरव्ह्यू काय नाही. तुमची त्या ठिकाणी शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुणाची परीक्षा आहे, शंभर प्रश्न दोनशे गुण, याच्यामध्ये तुम्हाला ज्यांना जास्त मार्क मिळतील तो त्या ठिकाणी सिलेक्शन झाला. टी सी एस कंपनी आहे जी तुमची त्या ठिकाणी काय करेल, एक्झाम घेणार आहे.
सांगतो, सगळं सांगतो, विषय कोणते ते पण सांगतो, तुमचा सिलेबस सांगतो. हा तुमचा सिलेबस सिलेबस तुमचा आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम आहे. आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. उद्याच्या दिवस त्याची फक्त एकोणपन्नास रुपये फीस आहे. नवीन वर्षात त्याची फीस वाढणार आहे, त्यामुळे नवीन वर्षाची ऑफर आहे. श्री अकॅडमीचा आपला ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. मराठी तुमचे पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य पंचवीस प्रश्न आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची एक्झाम आहे. याच्यामध्ये ज्याला जास्त प्रश्न बरोबर येतील त्याचं सिलेक्शन आहे आणि डायरेक्ट तुमची त्या ठिकाणी काय काय जॉब आहे, गव्हर्नमेंटचा जॉब आहे, कॉन्ट्रॅक्टवर फंट्रॅक्टवर काही नाही, गव्हर्नमेंटचा जॉब आहे. शेवटची संधी उद्या शेवटची तारीख आहे. परीक्षा केंद्र तुम्हाला त्या ठिकाणी तीन परीक्षा केंद्र निवडायची, जे तुमच्या जवळचे असतील त्या परीक्षा, त्या तिन्हीपैकी कुठलंही तुमचं परीक्षा केंद्र येईल. ठीक आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल संपूर्ण तर या अगोदरचा सुद्धा व्हिडिओ बघा. वेळ कमी आहे, टेस्ट सिरीज सुद्धा सुरू आहे आपली. टेस्ट सिरीज जॉईन करा, सगळ्या महिलांनी टेस्ट सिरीज जॉईन करा आपली. श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, काय नाव आहे आपल्या अकॅडमीचं? श्री अकॅडमी, आपल्या अकॅडमीचं नाव श्री अकॅडमी. ठीक आहे. हां, तर याची ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओमध्ये या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. श्री अकॅडमी ॲप लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा. तिथं जाऊन एकोणपन्नास रुपयामध्ये तुमची टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. फक्त नवीन वर्षासाठी ऑफर आहे, त्यानंतर दोनशे नव्याण्णव फीस आहे. हा, परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन भरायचं आहे. तुमचं Google Pay, PhonePe, debit card, credit card सगळं सगळं चालतंय, सगळं चालायचं. हा, ओके. त्याच्यानंतर पुढची जर आणि संपूर्ण ही पी डी एफ आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपला आहे, त्यामुळे टेलिग्राम व्हॉट्सअप सगळेजण जॉईन करून घ्या. कोण आहे बाबा? ओम प्रकाश बकोरिया आयुक्त आहेत ते, समाज कल्याण महाराष्ट्र पुणेचे आयुक्त आहेत. ठीक आहे. आणि असंही आता इथून पुढं दीड लाख भरती प्रक्रिया करणार आहे देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. दीड लाख जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्यामध्ये हे सुद्धा असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी फॉर्म घ्या. शेवटची उद्या तारीख आहे. ज्या ताई, तुमची ताई असेल, बहीण असेल, काकी असेल, मावशी असेल, हा तयारी करणाऱ्या गावातली असेल, महिला असेल, पुरुष असेल, ज्यांना याविषयी माहिती नाहीये त्यांना पर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की पाठवा. आणि लिंक कुठं जायचं तर लिंक हवा हे ही ऑनलाईन जायचं, ही लिंक टाकायची डायरेक्ट, अशा प्रकारे येऊन जातं. हा, नसेल टाकायचं तर आपलं व्हॉट्सअप टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं मी ऑलरेडी दिली, त्या लिंकला डायरेक्ट क्लिक करायचं आहे, तुमचं न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे, मग तुम्हाला log in I D password येईल, मग त्याच्यानंतर तो log in I D password टाकायचा आहे तुम्हाला. तो log in I D password टाकल्यानंतर मग तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची, दहावी बारावी जे काय असेल, ग्रॅज्युएशन, तुमचे मार्क सगळे डिटेल डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तुम्ही काय करा, सगळ्यात सोपं, जिथं फॉर्म भरून देतात, जे ऑनलाईन फॉर्म भरून देतात तिथं जा आणि सांगा त्यांना समाज कल्याण भरतीचा मला महिलांसाठी गृह जे पद आहे त्या महिलांच्या पदासाठी मला फॉर्म भरायचा आहे, तर ते सांगतील तुम्हाला. ठीक आहे, काय त्या पदाचं नाव सांगायचं महिलांचं, गृहपाल अधीक्षक महिला, इथे बघा दिले तुम्हाला गृहपाल अधीक्षक महिला दिसतं का? हा, या पदाचा मला फॉर्म भरायचा म्हणायचा, तो दादा फॉर्म भरून देईल. ठीक आहे. हां, आणि तुमचं ग्रॅज्युएशनचं लागतं त्याला सगळं certificate. M S C I T compulsory नाही, असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षात त्यांना काढून द्यायचं कधी पण. चला सर, जानेवारीपासून येणाऱ्या सरळ सेवा जाहिरातमध्ये हो हो बघा, नवीन ज्या जाहिरात येणार ना सरळ सेवेच्या सगळ्यामध्ये वय वाढ होणार आहे सगळ्यामध्ये. जसं एम पी सीला केलं ना तसंच सगळ्या. आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी आचारसंहिता लागूच्या अगोदरचं विधान आहे की पोलीस भरतीमध्ये वयवाढाचा मुद्दा होता, ठीक आहे म्हणले होते या भरतीत वाढ होणार नाही, परंतु नव्याने जी भरती होऊन त्याच्यात वाढ होईल. आता त्यांचं सरकार आलंय आणि स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे सगळ्या भरतीला सरळ सेवेला वयवाढ मिळणार आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ नक्की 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 लाईक करा. फक्त अठ्ठावीस लाईक आहे सगळ्यांनी, आणि सगळ्या महिलांपर्यंत सगळ्या मुलांपर्यंत जे तयारी करतात, परगावी आहेत कुठेतरी राहून चांगल्या पुणे पुण्याला असतील, नागपूरला असतील, छत्रपती संभाजीनगर असतील, मुंबई असतील, अमरावती असतील, ठीक आहे, जिथं तयारी करत असेल तिथं सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, चला थांबतोय मी. गुड नाईट सगळ्यांना.